मी गावाकडं खेड्यात राहतो, शेती करतो, मग मला इथं शेती करता करता गावात राहून काही YouTube channel चालू करता येईल का, त्याच्यातनं काही पैसे मिळवता येतील का, आणि हे चालू करायचं असेल तर कोणते विषय मी निवडले पाहिजे, यूट्यूबला काय नाव दिलं पाहिजे, असे बरेच प्रश्न शेतकऱ्यांच्या पोरांच्या मनात असतात आणि या सगळ्या गोष्टींची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या YouTube चॅनलमध्ये. खरं तर जास्त इकडच्या तिकडच्या गोष्टी न करता डायरेक्टच सुरू करूया. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पोरांच्या मनात प्रश्न आहे की मला YouTube channel चालू करायचं आहे बाबा, मी गावाकडे राहतोय, खेड्यात राहतोय, शेती करतो, शेतीशी संलग्न इकडं तिकडं माझं जीवन आहे, मग मी काय चॅनल तयार केलं पाहिजे किंवा कशावर व्हिडिओ बनवले पाहिजे. पहिला विषय त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवू शकता ते म्हणजे शेतीचं ज्ञान. सरळ सरळ तुम्ही जी शेती करता, शेतीमध्ये जे राबता, जी फवारणी करता, जे खतं टाकता किंवा कशाची शेती करत असाल, तुमचं फळबाग असो किंवा काही असो, स्पेशल जर तुम्ही एखाद्या पिकाची शेती करत असाल तर त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू शकता. जर तुम्ही आंब्यामधले तज्ज्ञ असाल किंवा आंबा तुम्ही बऱ्याच दिवसापासून लावताय, आंब्यावरती एक स्पेशल चॅनल तुम्ही तयार करून व्हिडिओ बनवू शकता, त्याची माहिती देऊ शकता. त्याच्यातली सगळीच माहिती जी आहे ज्ञानवर्धक एज्युकेशनल चॅनल तुमचं तयार होऊ शकतं. तुमच्याकडे कापूस असेल, कापसाविषयी फवारण्या, कापसाविषयी खतं, या सगळ्या गोष्टी, कमी जागेत जास्त उत्पन्न कसं काढता येऊ शकतं, या सगळ्या गोष्टींवरती थोडंसं ॲनालिसिस करून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बोलत जर तुम्ही असाल किंवा कॅमेऱ्याच्या समोर तुम्ही स्पष्टपणे बोलू शकत असाल तर शेतीतलं जे तंत्रज्ञान आहे, टेक्नॉलॉजी, त्याच्यावर सुद्धा चर्चा करणारं तुम्ही एक चॅनल तयार करू शकता. 2 नंबरचं हे विषय असू शकता, नीच त्याला म्हटलं जातं. शेतीमध्ये जे जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली, जे जे तंत्रज्ञान आलं तर त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा. हार्वेस्टर आलं त्याच्यावर व्हिडिओ बनवा. काय जे जे नवीन तंत्रज्ञान तुमच्याकडे येतंय किंवा बाहेरच्या देशात कुठं वापरलं जातंय, सहज तुम्ही रील स्क्रोल करत असताना एखादा व्हिडिओ दिसतो आणि त्याच्यामध्ये काहीतरी भलं मोठं तंत्रज्ञान वापरलं जातं. हे तंत्रज्ञान काय आहे, ही टेक्नॉलॉजी काय आहे, कशा पद्धतीनं हवेमध्ये शेती केली जाते, कशा पद्धतीनं मातीशिवाय शेती केली जाते, कशा पद्धतीनं वेगवेगळी टेक्नॉलॉजी आहे तर ती डेव्हलप होते आहे, तर त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि तुमचं चॅनल ग्रो करू शकता. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा विषय शेतकऱ्यांच्या पोरांसाठी असू शकतो तो म्हणजे जुगाडाचा. आता याचा एक पाठीमागे एक ट्रेंडच येऊन गेला होता, तुम्ही पाहिलं असेल की शेतीचे जे जुगाड होते, शेतीमध्ये वापरले जाणारे जे यंत्र होते, तर त्याला जुगाडाच्या पद्धतीनं घरच्या घरी बनवून कसं वापरता येऊ शकतं याचा एक ट्रेंड पाठीमागे येऊन गेला आणि आता इथे व्हिडिओ चालू आहेत. किंवा एखादं जुगाड तयार केलं तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बनवा. तुम्हाला नसेल येत, आजूबाजूला जे तयार करतं त्याला जा, त्याच्या मुलाखती घ्या आणि त्याच्यावरती चर्चा करा. या जुगाडाचे व्हिडिओसुद्धा प्रचंड व्हायरल होतात. तर हा कंटेंटसुद्धा गावाकडनं बनवता येऊ शकतो. आजूबाजूला तुमच्या कोणी प्रयोग करणारा एखादा शेतकऱ्याच्या घरातला सायंटिस्ट असेल त्याची मुलाखत घ्या, त्याला तुमच्या चॅनलवरती आणा आणि शेतीतले जे जुगाड आहे, शेतीतले जे काही तंत्रज्ञान आहे तर त्याला खरं तर त्याच्यावरती प्रकाश तुमच्या चॅनलच्या माध्यमातून टाका, तुमचं चॅनल 100% चालेल. हे झाले 3 विषय. त्यानंतर महत्त्वाचा चौथा विषय ते म्हणजे लाईफ ब्लॉग्स, त्याला आपण म्हणतो. आता तुम्ही पाहता की ब्लॉगिंगचा जमाना आहे की आणि हे सगळं चालू आहे, रडगाणे, घरातले रडगाणे, कुठले रडगाणे, हे सगळे यूट्यूबवरती चित्रित करून टाकले जातात. मी कायम सांगत असतो की तुमच्या फोनचा कॅमेरा चालू झाला की तो तुमच्यासाठी कंटेंट आहे, म्हणजे त्याच्यासमोर काही येऊ द्या, तो कंटेंट आहे. आता तुम्ही पाहत असाल बरेच चॅनल आहे, मी नाव नाही घेत, परंतु घरातले भांडणं झाले, नवरा बायकोचे भांडणं झाले किंवा लेकराचं काय झालं तर त्याचं चित्रीकरण केलं जातं, यूट्यूबवर टाकलं जातं, लाखो रुपये कमवले जातात.
तुमच्या मोबाईलचा कॅमेरा चालू झाला म्हणजे तो कंटेंट आहे हे तुम्ही समजून घ्या. फक्त त्याच्यासमोर कोणत्या गोष्टी आपण आणतोय, कशा पद्धतीनं आणतोय आणि त्या कशा पद्धतीनं प्रेझेंट करतोय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही शेतात वावरता, येताय जाताय, घरचे किंवा आजूबाजूच्या ग्रामीण संस्कृतीचे खेड्यापाड्याचे तुम्ही ब्लॉग बनवले आणि ते ब्लॉग जर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बनवले, लोकांना सांगितलं गावाकडचं वातावरण असं असतं, संध्याकाळ अशी होते, सकाळ अशी होते, गाय गोठा, चारा पाणी या सगळ्या गोष्टी लोकांना पाहायला आवडतात. आजही शहरामध्ये गेलेली लोकं जे आहेत तर बैलजोडी, बैलगाडी, वैरण, यठण, धुऱ्या रुमणं या सगळ्या गोष्टीपासून ते दूर आहेत. तर या गोष्टी त्यांना पाहायच्या आहेत, त्यांना पाहावंसं वाटतं की गावातली सकाळ कशी होते, चिमण्यांचा किलबिलाट त्यांना पाहायचा आहे आणि हा कंटेंट आहे शेतकऱ्याच्या पोरांनो. त्यानंतर गावाकडे राहून यूट्यूबचा पाचवा विषय हँडल करता येऊ शकतो, ते म्हणजे जे काही गावाकडचं गावठी कुकिंग आहे ते आता तुम्ही पाहिलं असेल की बरंच कर्नाटकामधले काही शेतकरी आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी तिथं बनवतात, चुलीवरती हे बनवतायत, ते बनवतायत. अशा पद्धतीनं ज्याला जर ह्याच्यात आवड असेल कुकिंगमध्ये म्हणा, स्वयंपाकात, तर वावरामध्ये बनवून किंवा गावठी पद्धतीनं एखाद्या पदार्थाची कुकिंग कशी केली जाऊ शकते या सगळ्या गोष्टीचे सुद्धा व्हिडिओ प्रचंड व्हायरल सोशल मीडियावरती होतात आणि तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे हेच बनवावं असं नाही, हे महत्त्वाचे काही 5 विषय होते ज्याच्यावर तुम्ही चॅनल बनवू शकता. तुम्हाला जे वाटेल तो कंटेंट आहे. तुम्हाला वाटेल मी हे बनवू शकतो, ह्याचं खरं तर भविष्यात एक मोठं चॅनल याच्यावर ग्रो करू शकतो, 100% करू शकता. त्याच्यावर व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. यूट्यूबच्या माध्यमातून भरभरून लोक पैसा कमवत आहेत. शेतकऱ्याच्या पोराच्या हातात सुद्धा हा फोन आहे. हा फोन फक्त रील स्क्रोल करण्यामध्ये जाऊ नये. हा फोनचा कुठंतरी चांगला वापर झाला, उरलेल्या वेळात, मोकळ्या वेळात जर तुम्ही एखादं चॅनल ग्रो करू शकत असाल, त्याच्यावर व्हिडिओ टाकून काही पैसे जर महिन्याला कमवू शकत असाल तर ही आनंदाची गोष्ट आहे. जिथं गरज पडेल तिथं कमेंट करा, माझ्याशी संपर्क करा, कायम तुमच्या सेवेत आहे. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.